आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
आज झालेल्या चंद्रदर्शनाने रमजान महिन्याची सुरुवात. मुस्लिम धर्मात सर्वात पवित्र मानला जाणारा रमजान महिन्याची सुरुवात आज दिनांक 1 मार्च शनिवार रोजी चंद्रदर्शनाने झाली. चंद्रदर्शन होताच मुस्लिम समाज बांधवांनी फटाके वाजवून एकमेकांना शुभेच्छा देऊन आनंद उत्सव साजरा केला. 2 मार्च रविवार रोजीपासून पहिल्या रोजाची सुरुवात होणार असून मुस्लिम समाज बांधव पूर्ण महिनाभर अन्नाचा एक घास व पाणीचा एक थेंब न घेता पूर्ण महिनाभर 16 तासाचा रोजा ठेवून संपूर्ण रमजान महिन्याभर पवित्र ग्रंथ कुराण पठण, तरावी नमाज पठण, गरजूंना दान, जकात, सहेर, रोजा, इफ्तार यासह इतर धार्मिक कार्यात मग्न असतात. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत 46 लाखांचा मुद्देमाल जप्त. पालम तालुक्यातील बनवस शिवारात माहितीच्या आधारावर आज दिनांक 1 मार्च शनिवार रोजी सकाळी 3च्या सुमारास पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती यांच्या आदेशान्वये 3 वाळू हायवावर कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये 46,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखा परभणी पोलिसांच्या पथकाने पालम पोलीस ठाणे अंतर्गत बनवस शिवारातील खडी मशीनजवळ रामपूरकडे जाणाऱ्या रोडवर खात्रीलायक माहितीच्या आधारावर सापळा रचून एका पाठोपाठ एक येणाऱ्या तिन्ही वाहनांना थांबण्यात आले. त्यांना विचारपूस केली असता रॉयल्टी पावती नाही, गाडीचे कागदपत्र नाही असे उत्तर देण्यात आले. अवैध मार्गाने वाळू वाहतूक करत असून त्यांच्यावर पालम पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आत्माराम बबन कदम राहणार डेरला, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, सोपान धारवा टोनगे राहणार दामशेट, तालुका लोहा, जिल्हा नांदेड व शंकर मोरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पालम पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये हायवासह 46,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे लक्ष्मण कांगणे, राहुल परसोडे, दुधाटे, सचिन भदरगे, क्षीरसागर, दिलीप नीलपत्रेवार, हनुमान ढगे, पालम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दोनल कलवार कोले यांनी केली. शासकीय योजनेत अडवणूक होत असेल तर तक्रार करा, राज्यमंत्री बोर्डीकर यांचे आवाहन. घरकुल, विहीर किंवा वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी एक रुपया देखील देण्याची गरज नसून अशा प्रकारे कोणी पैशांची मागणी करून लाभार्थ्यांची अडवणूक करत असेल तर तक्रार घेऊन माझ्याकडे या, असे आवाहन राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी आज दिनांक 1 मार्च शनिवार रोजी परभणी शहरातील जिंतूर रोडवरील संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत केले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या देशाच्या 2025-26 वर्षासाठीचा महत्त्वाकांक्षी अर्थसंकल्प सादर केला आहे. एकूण 50 लाख कोटी रुपयांच्या बजेटमध्ये मध्यमवर्ग, शेतकरी, युवा, वंचित घटक, गरीब कल्याण आणि महिलांचा समावेश करून समाजाच्या सर्व स्तरांचा विकास साधण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचे राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी यावेळी सांगितले. अतिक्रमणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच महापालिकेच्या कारवाईला सुरुवात. परभणी शहरातील प्रशासकीय इमारतीसमोर असलेल्या रस्त्यावर रातोरात अतिक्रमण झाले. या अतिक्रमणाबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्याने मनपा प्रशासनाला जाग आली. आज दिनांक 1 मार्च शनिवार रोजी अतिक्रमणावर हातोडा टाकत सदर रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यात आला. महात्मा फुले चौक ते शिवाजीनगरकडे जाणाऱ्या या रस्त्याचा वापर होतो. सदर रस्त्यावर प्रशासकीय इमारतीजवळ संरक्षण भिंतीला लागून अतिक्रमण करण्यात आले. या अतिक्रमणाबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होताच एकच ओरड सुरू झाली. परभणी महापालिकेचे लक्ष अतिक्रमणाकडे का गेले नाही, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला. शनिवारी दुपारी मनपाचे पथक दाखल झाले. या पथकाने सदर अतिक्रमण काढले. विकास रतन पारखे, मेहराज अहमद, शादाब, श्रीकांत कुरा यांच्यासह परभणी महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी अतिक्रमण हटाव मोहिमेत सहभाग घेतला. लोकांच्या श्रद्धेमुळे 75 वर्षांनंतरही संविधान मजबूत, कॉम्रेड प्रकाश कारत. जगातील बहुतांशी देशात कोणत्या ना कोणत्या कारणाने संविधान तयार झाले आणि रद्दही झाले, परंतु आपल्या संविधानकर्त्यांच्या वैश्विक दूरदृष्टीने तयार झालेले विशालकाय विविधतेने नटलेल्या देशाच्या नागरिकांना अधिकार देण्यात सक्षम असलेले संविधान लोकांच्या श्रद्धेमुळे 75 वर्षांनंतरही मजबूत आहे, असे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे विचारवंत आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय समन्वयक प्रकाश कारत यांनी सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमालेचे 49वे पुष्प दिनांक 28 फेब्रुवारी शुक्रवार रोजी उत्साहात पार पडले. भारतीय संविधानाची 75 वर्ष नवीन आव्हाने या विषयावर व्याख्याते कॉम्रेड प्रकाश कारत यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya होते. संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांचीही यावेळी उपस्थिती होती. प्रकाश कारत म्हणाले की, धर्म दुय्यम असावा, राष्ट्र व संविधान मोठे असावे. एक देश एक निवडणूक अपरिहार्य आहे. आजच्या काळात आर्थिक असमानता तीव्रपणे वाढली आहे. केंद्र राज्यापेक्षा अधिक प्रबळ होते आहे. राज्य दुर्बल होणे हे एकात्मतेला बाधक आहे. व्यक्तिपूजा ही लोकशाही व्यवस्थेला घातक असते. लोकशाहीच्या पूर्णत्वासाठी सामाजिक, आर्थिक, राजकीय समानता आवश्यक आहे, असेही प्रकाश कारत म्हणाले. प्रस्ताविक संस्थेचे सहसचिव जयप्रकाश बिहाणी यांनी केले. सूत्रसंचालन निलेश विनायके यांनी केले. व्याख्यानास comrade Ajit Abhyankar, comrade Dattusingh Thakur, comrade Prachi Hatwalekar, comrade Ramkrishna Shere Patil, comrade Bhagwan Bhojane, comrade Rameshwar Paud, प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, DK. Deshpande, Nandkishor Baheti यांच्यासह नागरिक, महिला, श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू शाळा बालूर येथे राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा. सेलू तालुक्यातील बालूर गावातील डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू प्राथमिक शाळेत आज दिनांक 1 मार्च शनिवार रोजी डॉक्टर CV Raman यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. वार्य दृष्टी धारण करतो, प्रकाश शून्य, सूक्ष्मदर्शक, पाणी घनता, मूत्रपिंडाचे कार्य इत्यादी. शाळेचे मुख्याध्यापक अन्सारी रहीम ताहेर सर यांनी विज्ञानाचे महत्त्व व फायदे याविषयी माहिती दिली. शाळेचे शिक्षक शेख अझहर, शेख मंजूर, सय्यद अझीम सर, मोहम्मद अतीक सर बागबान यांनी वैज्ञानिक प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.